तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत माझ्या. तर आजचा दुग्ध शर्करा योग, आजचा रविवार आणि उद्या लागून आलेली 26 जानेवारीची सुट्टी, तर गावाकडले मंडळी. खरं तर बऱ्याच वर्षांनी हा योगायोग आला, तर म्हटलं जाऊया. थोडा लेट झाला आहे पण जाऊ नक्कीच. आणि योगायोग हा गणपती विसर्जन उद्या सोमवारी, तर म्हटलं आज जाऊया आणि आपल्या माघी गणेश जयंतीच्या उत्सवाला भेट देऊ. तर खूप छान वाटतं आहे. तर हा व्हिडिओ संपूर्ण मी टाकत आहे, तुम्ही नक्कीच पहा आणि कमेंट मात्र करायला नक्कीच विसरू नको. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. चला, गणपती बाप्पा मोरया. मंडळी प्रकाशाच्या झोतात. मंडळी, 4 दिवसाचा असलेला खूप मोठा हा कार्यक्रम, 5 दिवसाचा, आणि स्टॉल्स लागलेले आहेत. एक प्रकारचं अर्थार्जन देखील होतं विक्रेत्यांना आणि सजावट एक नंबर अप्रतिम सुंदर आहे, तुम्ही पाहताय. तर पुढे जाऊया, बरेचसे स्टॉल देखील आहेत. आणि हे बघा मंडळी, गरम गरम भजिया ह्या बघा, आणि चुलीवरची खास गोलतर काकी आकडे आणि आमची खोत काकी. तर जसं की मगाशी हॉटेल आता बघितलात, तर अशा काही सांस्कृतिक कार्यक्रमांच्या वेळी ज्यावेळी सगळे लोक एकत्र येतात, एक छोटीशी संधी असते म्हणजे अर्थार्जन करण्यासाठी, बरोबर ना की? तर त्यानिमित्ताने आता छोटंसं स्टॉल टाकलेलो हा काकींनी, भूषणची आई हा.
घेतलं.
कांदा भजी गरमागरम खाऊ किंवा मंडळी.
बाई आता भजी कालचे पैसे येतात तुम्ही दोघा बाकी.
वायच खाऊन बघतोय गरम गरम भजी, कांदा भजी,
हो, ती गेली अलग झाली.
मस्त मस्त.
हं.
कांदा भजी खाऊया आणि मनोगताला सुरुवात करूया. नमस्कार. आजचो दुग्ध शर्करा योगा म्हणजे सुट्टी कंटिन्यू लागून आलेली आहे 26 जानेवारी उद्या, आणि आज चौथा दिवस माघी गणेश जयंती उत्सव हिर्लेवाडी. तर लहान होतो तेव्हा आम्ही शाळेत असताना ज्यावेळी सुरुवात झाली आणि आजचं 19वे वर्ष, तर सुदैवानं सुट्टी मिळाली तर म्हटलं आपल्या गावात जाऊया आणि आजच्या उत्सवाची भेट घेऊया. तर सर्व कार्यकारी सदस्य आणि ग्रामस्थ हिर्लेवाडीचे असत. तर प्रत्येक मंडळ प्रत्येक कार्यक्रम सुरुवात करताना खूप मोठी पराकाष्ठा असते सर्व मंडळींची, ग्रामस्थांची, कार्यकारिणी कमिटीची. तर आता माझ्यासोबत सुद्धा असत, तर मी विचारतोय सगळ्यांका. तर होप व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आणि आजच्या चौथ्या दिवसाचा कार्यक्रम हा काय कार्यक्रम आपलो दिंडी दिंडी स्पर्धा असत, एक पारंपरिक आणि महाराष्ट्राची शान हा. तर नक्कीच बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि आता आपण मनोगत जाणून घेऊया, चला. तर पहिल्यांदा मी विचारीन अध्यक्ष ना, आमचे दादा असत महेश दादा. तर दादा, नेमकी आपली सुरुवात झाली आणि आता सगळेजण एकत्र असत, मुलांचा उत्साह आपल्या पूर्ण हिर्लेवाडी ग्रामस्थांचा, तर एकंदरीत कसं वाटतं पुढे?
सर्वप्रथम आधी सर्व भाविकांना माघी गणेश उत्सव निमित्त खूप खूप शुभेच्छा. माघी गणेश जयंती उत्सव मंडळ हिर्लेवाडी, स्थापना 2008, हे 18 19वं वर्ष आहे. आणि ही 19 वर्षापूर्वी ज्यावेळी आम्ही हा कार्यक्रम चालू करण्याचा मानस केला, तर उद्देश आमचा होता की गावामध्ये एक भक्तिमय वातावरण निर्माण व्हावं. त्याचप्रमाणे गावातील सर्व तरुण मुलामुलींना एक स्टेज उपलब्ध करून द्यावं आणि त्या योगे आपला कला सादर करून पुढे प्रगती करून आपलं नाव लौकिक, आपल्या गावाचं नाव लौकिक, हिर्लेवाडी गावाचं नाव लौकिक सर्वांनी करावं अशासाठी प्रयत्न केला होता. आता हे 19 वर्ष चालू आहे. गावातील ग्रामस्थ सर्वांचं आम्हाला खूप खूप सहकार्य लाभत आहे. यापुढे ते लाभतच राहील. आणि आम्ही या कार्यक्रमामध्ये विविध कार्यक्रम सादर करीत असतो, जसे सामाजिक असतील किंवा भक्तिमय का असे का भक्ती भजन, डबलबारी असेल किंवा इतर स्पर्धा असतात, त्याचा आम्ही घेत असतो. आणि यापुढेही आमचा प्रयत्न राहील. सर्वांनी आम्ही शुभेच्छा देईन की त्यांनी आम्हाला खूप खूप सहकार्य केलेलं आहे. सर्वांचे धन्यवाद.
धन्यवाद मंडळी, thank you very much.
Okay.
तर मंडळी, मनोगत झालेलं आहे, सजावट तुम्ही बघितलात आणि आता वेळ आहे आरती. आरती चालू आहे. सुश्राव्य आरती पहा, ऐका. कोकणातली आरती आहे, पारंपरिक आरती. कमेंट मात्र नक्कीच करू विसरा नको.
तर मंडळी, नवीन वर्ष हा नवीन वर्षाची सुरुवात ही चांगली झालेली आहे माघी गणेश जयंती. आणि आताच आपण मनोगत देखील घेतलेला वर्ष 19वे माघी गणेश जयंती उत्सव मंडळ आचरा हिर्लेवाडी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. असाच जल्लोष हा पुढे देखील कायमच राहील. भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत धन्यवाद.